मी अरविंद गायकवाड, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. गेले 8-10 वर्ष झालं मी माझ्या शेतामध्ये मका पिकाचं उत्पादन घेतोय. पण चालू वर्षी मी श्रीकर कंपनीचं 8199 हे नवीन वाण सागर चव्हाणांनी माझ्या लावायला विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी लावलं आणि याचं उत्पादन देखील माझ्या शेतामध्ये चांगलं आलेलं आहे. माझी जमीन एकदम हलक्या प्रतीची असून देखील या ठिकाणी आपण पाहू शकता की दाणे अगदी टोकापर्यंत भरलेले आहेत, नारंगी कलरचे आहेत आणि याचा जो बिट्टा आहे हा एकदम लहान आहे. आणि ज्यावेळेला मी लागण केली त्यावेळेला माझ्या पावसाची थोडीशी ओढ होती, जमिनीत पुरेसा ओलावा नव्हता. त्या ठिकाणी देखील पेरल्यानंतर वाटत होतं की ह्याला पाणी द्यावं लागतं की काय, पण साधारण प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील ह्याची उगवण क्षमता 99% आहे. आणि धाटाची उंची असेल, बिट्ट्याची जे भरण्याचे आकार असेल, दाण्याचा आकार असेल, हा अगदी अतिशय छान पद्धतीचं भरलेला आहे. मी शेतकरी मित्रांना आवाहन करतो, येणाऱ्या हंगामामध्ये आपण हे श्रीकर कंपनीचं 8199 हे बियाणं वापरून पहा. याचे अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आहेत आणि या ठिकाणी आपण ह्या भरघोस उत्पादनाचा आपण लाभ घ्या.